पावसाळा सुरू आहे आणि पाऊससुद्धा छान पडत आहे आणि त्यामुळं थंडीसुद्धा झपाट्याने वाढत आहे. पण थंडीमध्ये जर आपण पौष्टिक काही नाही खाल्लं तर मग काय खाल्लं? चला तर मग तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी मी घेऊन येत आहे, ते म्हणजे की बदामाचा शिरा. चला तर मग आता आपण रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम बदाम रात्रीच भिजू भिजवत घातले होते. त्याचे सर्व साली काढून सोलून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं जाडसर असं वाटून घेतले. खूप बारीकसुद्धा नाही करायचं आणि खूप जाडसरसुद्धा नाही ठेवायचं, थोडंसं जाडसर नॉर्मलमध्ये बारीक करायचं. त्यानंतर मी इथे कढई तापायला ठेवली होती. त्यामध्ये आपण कढई छान तापली की त्यामध्ये आपण अर्धे वाटी साजूक तूप घालूया. शिऱ्यासाठी साजूक तूपच वापरायचं, त्याने टेस्टसुद्धा छान येते आणि हेल्दीसुद्धा रेसिपी होते आपली. तर तूप इथे छान गरम झालं की आपण ते मिश्रण तुपामध्ये घालूया. तूप चांगलं कडक झालं की ते मिश्रण आपण हळू हळूहळू त्यामध्ये सोडूया. तर ते छान असं व्यवस्थित सोडलं की खूप नंतर मग ते तुपामध्ये मस्तपैकी एकजीव करायचं, कारण ते तुपामध्ये जर एकजीव नाही केलं तर नंतर गाठी होण्याची शक्यता असते. त्यासाठी व्यवस्थित एकजीव केलं तर तूपसुद्धा सगळीकडे लागलं जातं आणि मग ते भाजताना खूप त्राससुद्धा होत नाही. तर आपण इथं ते भाजायला घेऊया. आता ते भाजत भाजताना व्यवस्थित हलवायची काळजी घ्यायची, कारण हलवलं नाही तर खाली लागू शकतं. बघा तुम्ही आता त्याचा हळूहळू कलर बदलत आहे. तर या अशा पद्धतीने आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. असा थोडासा गुलाबी कलर आला की मग आपला शिरा भाजून झालेला आहे असं समजायचं. आपण शिरा भाजत आहे तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी शिरा भाजत आलेला आहे आपला, तुम्ही बघा मस्त छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम असा सुटसुटीत असा शिरा झालेला आहे, भाजून झालेला आहे. तर मी या ठिकाणी सगळा शिरा बनवत नाही आहे, काही स्टोअर करून ठेवत आहे आणि थोडाच बनवत आहे. हे आपण भाजलेला शिरा जे आहे ते आप एक महिनासुद्धा स्टोअर करू शकतो, तो काही खराब होत नाही. जसं लागेल तसं करून आपण ते खाऊ शकतो. तर त्यामध्ये मी थोडंसं न अर्धं काढून ठेवलं त्यातलं मिश्रण आणि अर्ध्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकून छानपैकी हलवून घेतलं आहे. दूध सगळं त्यातलं आटलं की छान शिजला की आपण नंतर त्यामध्ये साखर घालूया. बघा तुम्ही आता शिजतच आलेला आहे. छान असं दूध एकदम कोरडं झालं की मग आपण त्यामध्ये साखर घालूया, कारण आता जर साखर घातली तर नंतर ते व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे आता इथे मी अर्धी वाटी सा साखर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण साखर छान मिक्स करून घेऊया. साखर घातल्यावर तिचा कलर पण छान बदलणार आहे आणि साखर छान प्रकारे एकजीव करून घ्यायची.
साखर घातल्यावर थोडंसं ते पातळ होईल, त्यानंतरसुद्धा त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित शिजलं ना की खायला पण छान लागतो आणि होतो पण सुंदर. बघा तुम्ही आता होतच आलेलं आहे. आता मी हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ह्याला मी केसरनी गार्निशिंग केलं आहे. तुमच्याकडे जे असेल तुम्ही त्यांनी गार्निशिंग करू शकता. तुम्ही पिस्त्याने सुद्धा गार्निशिंग करू शकता किंवा अजून तुम्हाला कशाने गार्निशिंग करायचं त्यांनी करू शकता. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.